हॅलो, नमस्ते. Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही निघालोय कुठं आयुष? कुठं निघालो?
तर आम्ही सकाळीच घरातून निघलो होतो आणि तिथून फौजींच्या मित्राच्या घरी गेलो होतो. तिथे काही व्लॉग शूट केला नाही, तर नंतर गेलो तर नक्कीच शेअर करते. आता तिथून सांगलीत आलो आहे आम्ही.
तर आम्ही आता निघालो विहानच्या घरी, ज्या अजमेरमध्ये आमच्यासोबत होत्या शीतलताई, त्यांच्या घरी निघालो. त्या सांगलीत राहतात आता सध्या. चला, आणि तिथून आम्ही जाणार आहे माझ्या मामाच्या घरी आधी, आणि तिथनं फौजींच्या मामाच्या घरी, तिथनं आयुषच्या मामांच्या घरी. हां सर बाळा उतर. उतर.
नको, तुम्ही तर पाणी सुद्धा पेल ना, ते एक घोट सुद्धा आणलं.
आणि तिथं पेलो ना घरात. उतर आधी.
या की साहेब खाली या की या.
आले. असू दे शूज, येतो. त्यांना माहित नाही, त्यांच्यासाठी surprise असतो. आम्ही चाललो होतो शीतल त्यांच्या घरी, गेलो पण होतो, पण त्याच नाहीत. त्यांना surprise देण्याच्या नादात आम्ही surprise झालो. बरं, आता एक तुम्हाला एक छानशी गोष्ट पाहिजे. एक मिनिट. पिण्याचं झाड आणि ना, थांबा जरा, हे छोटं छोटं काळं दिसतंय का, हे आम्ही खायचं. मला आता खाऊ वाटायला लागले तर खाऊ. लय आवडायचं मला हे. आम्ही लय खायचं. आणि झाड पण कसलं मोठं आहे. शाळेत नाही येता जाता. चला, आम्ही निघालो आता माझ्या मामाच्या.
खंडराजुरी बघ बरं आता इथनं. खंडराजुरी बघ कुठनं वळायचं तुला माहिती आहे
तर इथे आम्ही आलो, पंचलिंग देवस्थान आहे, पंचलिंगांचं एक मंदिर आहे खंडेराजुरीच्या जवळ, पायपाची वाडी म्हणून एक गाव आहे छोटंसं, तिथे आहे. तर तिथे देवाला जाऊन आलो. तिथे व्लॉग करायचा होता व्हिडिओ, पण माहीत नाही कसं ते शूटच नाही झाला. मी शूट केला पण ते नंतर गॅलरीत दिसेच ना व्हिडिओ, काय झाला काय प्रॉब्लेम मला माहीत नाही.
यायचो आम्ही खेळायला या आंब्याखाली.
तर नंतर गेल्यावर नक्कीच मी हा व्हिडिओ शूट करेन. खूप छान मंदिर आहे इथं.
चला, मी काय पुढं कंटिन्यू करत नाही.
तर आता आम्ही माझ्या मामाच्या गावातून निघालोय फौजींच्या मामाच्या गावाला. तर याआधी ब्लॉगमध्ये तुम्हाला भरपूर वेळा मी शेअर केले जेव्हा जातो तेव्हा. आणि इथे ना बेळंकीत बरोबर चौकातनं थोडंसं पुढं आलो इकडं संतोषवाडी रोडला किंवा खटाव रोडला, तर इथे श्रेयस वडापाव सेंटर आहे, नाश्ता सेंटर. तर खूप छान वडापाव मिळतो. जर तुम्ही या एरियातला असेल तर तुम्हाला माहिती असेल. जर तुम्ही इकडच्या एरियात आला तर नक्की ट्राय करा, खूप छान असतो. तर आता तात्यांच्यासाठी म्हणजेच फौजींच्या आजोबांसाठी आम्ही घ्यायला थांबलोय, त्यांना आवडतो वडापाव म्हणून. तर आता फौजी गेलेत आणण्यासाठी. खूप छान असतो म्हणून म्हणलं की मी इथेच आता तिथं ना मामांच्या घरामध्ये काय ब्लॉग मी अजिबातच शूट केला नाही, कारण तिथे कशासाठी गेलतो, काय काय झालं होतं, तर ते जर तुम्हाला बघायचं असेल तर होळीचा ब्लॉग.
काय काय घेऊन येऊ दे दीपा.
हां, तर आता ठरलं आहे की माझ्या मावशीच्या पण घरी जायचं, कारण तिची पण तब्येत ठीक नव्हती आणि काका पण आजारी होते आणि आम्ही भरपूर दिवस झालं गेलो नव्हतो. तर आता फौजी म्हणले की आपण जाऊया, मावशी काकाला भेटून जाऊया बघून, तसंच मग मामाच्या घरी जाऊया. आणि माझ्या मावशीचं आणि फौजीच्या मामाचं घर म्हणजे गाव एकच आहे, फक्त घरं थोडी थोडी लांब आहेत. तर याआधी मी कधी सांगितलं नव्हतं, कारण ब्लॉगमध्ये तसं कधी म्हणजे त्या बाबतीत कधी काही मावशीच्या बाबतीत विषयच निघाला नव्हता. त्यामुळे मग आता चालू आहे मी माझ्या मावशीच्या घरी. तिथं पण मी ब्लॉग करणार नाही, कारण ते त्या तेवढे कॅमेरा फ्रेंडली किंवा काय म्हणू शकतो तसं नसणार आहे तिथं, त्यामुळे मी काय करत नाही. आणि मी जबरदस्ती शूट कुठंच करत नाही, कुणाला काय आवडतं कुणाला काय नाही, त्यामुळे मग मी त्यांना ब्लॉगमध्ये नाही घेतलं. भविष्यात कधी घेतलं तर तुम्हाला कळेलच. चला, आणि मामांच्या घरी तर आम्ही ज्या कारणासाठी गेलो होतो ते कारण जर तुम्हाला बघायचं म्हणजे माहीत करून घ्यायचं असेल तर होळीचा ब्लॉग नक्की बघा. त्यामुळे ती कंडिशन इथे लागू होत नाही ब्लॉगची, कारण ते शक्यच नव्हतं. त्यामुळे मग इथे मामाच्या घरी ब्लॉग केला नाही. तसं काय म्हणजे ब्लॉग करायला काही प्रॉब्लेम नाही, सगळे कॅमेरा फ्रेंडली आहेत, म्हणजे मी म्हणजे कन्व्हिन्स करू शकले असते, पण कारणच तसं नव्हतं. आपण काहीतरी शुभ कार्याला गेलो असतो तर गोष्ट वेगळी होती, मी ब्लॉग नक्की केला असता. तर अशा कारणासाठी गेलतो की व्हिडिओ करता येत नव्हता म्हणून नाही गेले, नाही केला शूट. आणि नंतर आल्यानंतर ऑफकोर्स मी करणारच आहे. आणि मावशीच्या पण घरी मी ब्लॉग करणार नाही आहे. तर चला, तिथले सगळे माझा व्हिडिओ बघतात, त्याच्याबद्दल काय म्हणजे प्रॉब्लेम असा नाही, पण कॅमेरा फ्रेंडली प्रत्येकजण असतोच असं नाही. आणि गावाकडे थोडंसं त्यांना तर ते नाही, ते तेवढं तयार होत नाही, त्यामुळे कुणाला आवडतं कुणाला नाही असं असतं. त्यामुळे मग मी अशा ठिकाणी अवॉइड करते ब्लॉग करायला किंवा व्हिडिओ करायला. तर आता मी मावशीच्या घरी जातो आम्ही पहिल्यांदा. मामाचं घरचं तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये आधी माहितीच आहे तुम्हाला, मी डिटेलमध्ये ब्लॉग केलेला आहे आधीचा. तर चला आता उद्या सकाळी ब्लॉग कंटिन्यू करते मी. आम्ही आलो आता ते दीदी गाडी हे करताना मला मारते. गणपतीचं मंदिर, याचा डिटेल ब्लॉग आधी दोन पार्टमध्ये आहे. इथे एक छोटंसं मंदिर आहे. इथनं ना सगळ्यात आधी तर पाय धुतो, हराळी घेऊन जातो. रांगोळी किती छान काढल्या. सोडते. आधी आमचा पाय धुत लगेच कर. हे आधी आधी पूर्ण भिजला नाही पाय. सुन पाय भिजलाय का पूर्ण? मागणं भिजला. भगवा रंग किती छान दिसतोय. मंदिरात आलो ना एक वेगळीच फील येते. मी आधी भरपूर वेळा दाखवलं हे मंदिर आणि डिटेल ब्लॉग पण केलं. हे महाराज आहेत, गणेश महाराज. यांच्याबद्दल ना मी एक स्पेशल व्हिडिओ करेन जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा, कारण यांची कीर्ती किंवा जे यांचं जे काम होतं ते खूप मोठं होतं. यांच्याबद्दल तर डिटेल व्हिडिओ झालाच पाहिजे. अंधार आहे, अंधार कसं काय मंदिरात?
मला करणार, मला करणार, मला करणार.
तुला करायचं आहे? थांबा एक मिनिट. इकडे शंभू कर आता, दादा करायला लागलाय. शंभो ऐक ग म्हणतोय त्याला. आधीचा जो व्लॉग होता त्यामध्ये मी सगळं डिटेलमध्ये हे दाखवलं आहे तुम्हाला. त्यामुळे आता मी स्टॉप करते व्हिडिओ. मी व्यवस्थित दर्शन घेते सगळ्या देवांचं. गणपतीची सगळी गणेशाची रूपं आहेत ही सगळी. हे पहिलं रूप. आता मी व्हिडिओ स्टॉप करते.
फौजींचे मामा आहेत, सगळ्यात छोटे मामा. मंदिर.
तर तुम्हाला माहितीच असेल, जर नेहमीचे ब्लॉग, जर या आधीचे ब्लॉग बघितले असतील तर मी 11 प्रदक्षिणा घालते हरबार, म्हणजे जेव्हा येईल तेव्हा तेव्हा. आता प्रदक्षिणा घालून झाले. फौजी गेले आधीच तोंड माहीत आता चावी देऊन गेले. तर चला आता दर्शन पण छान झालं, प्रदक्षिणा घालून झाल्या. आता जाणार आहे माझ्या मावशीच्या घरी. रात्री जाणार होतो मी आधी सांगितल्याप्रमाणे ब्लॉगमध्ये, पण रात्री वेळ झाला आम्हाला, 7-7:30 वाजले यायला पोहोचेपर्यंत, त्यामुळे मग गेलो नाही रात्री. आत्ता चाललो आहे. तर चला आता मावशीच्या घरी जाऊन येते, परत मामांच्यात मग सामान वगैरे सगळं घेऊन, बॅग घेऊन घरी माहेरी. चला.
तर बघा आम्ही 2 वेळा म्हणलं मावशीच्या घरी चाललोय, मावशीच्या घरी चाललोय, पण मावशीच्या घरी जायला काही मुहूर्त मिळत नाही. तर फौजी बघा सांगतच नाहीत कुठं जायचं काय, तर त्यांना नेहमी surprise द्यायचं असतं.
आम्ही आता चाललोय मंगसुळीच्या खंडोबा
तर आता आम्ही चाललोय मंगसुळीला, तर मावशीच्या घरी परत येताना जाणार आहे.
ते गावात जाते.
तर आता आम्ही जवळपास पोहोचलेलो आहे मंगसुळीच्या खंडोबाच्या मंदिरच्या तिथे. तर हा खूपच मोठा व्लॉग होईल म्हणून मग मी तो पार्ट सेकंड पार्टमध्ये टाकते, कारण व्हिडिओ मोठा झाला की तुम्ही बघत नाही त्यामुळे. तर चला हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय.